उच्चशिक्षित शेतकरी महिलेने भेंडी लागवडीतून भरघोस उत्पन्न घेत केली आदर्शवत शेती. शहापूर तालुक्यात भेंडी पिकाची मोठ्या प्रमाणावर लागवड केली जाते. खरीप हंगामानंतर रब्बी हंगामात बहुतांश शेतकरी भाजीपाल्याची लागवड करून त्यामधून मिळणाऱ्या उत्पन्नावर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असतात. यावर्षी शहापूर तालुक्यातील किन्हवली भागातील कानवे येथील उच्चशिक्षित D.Ed शेतकरी महिला दिव्या दिनेश निमसे हिने आपल्या घरालगत असलेले अवघ्या 30 गुंठे शेतीमध्ये महिको कंपनीचे रिता या वाणाचे भेंडी लागवड करून त्यामधून भरघोस उत्पन्न मिळवले आहे. त्यांनी लागवड केलेली भेंडी पाहण्यासाठी शहापूर परिसरातील शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष भेट देऊन भेंडी पिकाची पाहणी केली. दिव्या दिनेश निमसे यांनी महिको सीड कंपनीचे रिता नावाचे भेंडी बियाण्याची लागवड करत विक्रमी उत्पादन घेतले आहे. मायक्रो कंपनी ठाणे, पालघर, रायगड विभागीय व्यवस्थापक धर्मेंद्र तिवारी आणि बेडीसगाव येथील शेतकरी सल्लागार किसन विशे यांनी प्रत्यक्ष भेंडी लागवडीच्या ठिकाणी जाऊन त्यांच्या प्लॉटची पाहणी करून त्यांचा विशेष सन्मान केला आहे. याशिवाय दिव्या निमसे महिला शेतकरी हिने आपल्या भेंडी लागवड करून उर्वरित भूखंडामध्ये रोज लागणारा भाजीपाला वांगी, मिरची, टमाटो, मूग, कोबी, फ्लॉवर अशा विविध भाजीपाल्यांची दैनंदिन गरज भागवण्यासाठी या ठिकाणी परसबाग तयार केली आहे. दिव्या दिनेश निमसे यांच्या या आदर्शवत भाजीपाला भेंडी शेती व्यवस्थापनाचे परिसरातील शेतकरी बांधव कौतुक करत आहेत. आज तागायत भेंडीचे 20 तोडे झाले असून त्यापासून चांगल्या प्रकारे आर्थिक उत्पन्न मिळाले आहे. तसेच भेंडी लागवडीमधून यापुढे अधिक उत्पन्न मिळेल असे तिने प्रस्तुत प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. लागवड, मशागत, बियाणे, औषधे अशा एकूण 30 गुंठ्यासाठी त्यांना 30 ते 35 हजार रुपये भांडवल गुंतवावे लागले आहे. यासाठी त्यांचे पती दिनेश निमसे यांचे देखील मोलाचे सहकार्य लाभले आहे. सदरचा भेंडी प्लॉट उभारण्यासाठी त्यांना प्रतीक्षा भेरे, अनिता बांगर, सुजाता निमसे, जागृती भावार्थे, दीपक घोडविंदे, हिरानाथ बांगर, अरुण भेरे, हरीश भेरे, सुरेश घोडविंदे या शेतकऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. महिला शेतकऱ्यांनी केलेला हा यशस्वी भाजीपाला चर्चेचा विषय बनला असून तेवढाच कौतुकास्पद देखील आहे.
मी सर्वप्रथम घराशेजारीच माझ्या जागेची निवड केली. जागा उपलब्ध झाल्यानंतर मी प्लॉट पाडले गेले. प्लॉट पाडल्यानंतर मग बियाणं 2 किलो बियाणं मी घेतलं भेंडीचं आणि त्याच्यामध्ये मी ती लागवड केल्यानंतर भर देणं सगळ्या काही गोष्टी त्याच्यामध्ये करून घेतल्या. आणि जेव्हा भेंडीची लागवड म्हणजे तोडणी चालू झाली आणि त्यानंतर मला हळूहळू थोडं थोडं म्हणजे काही तोड्यानंतर माल जसजसा वाढू लागला, त्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझं जे प्लॅनिंग होतं 2 किलो बियाणामध्ये, त्याच्यामध्ये मला अतिशय असं चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळत आहे. म्हणजे म्हणजे 2 किलो बियामागे मला आता एका तोड्याला जवळजवळ 3.5 क्विंटलचा माल मिळत आहे. आणि अशा प्रकारे म्हणजे हा एक चांगल्या प्रकारचा फायदाच आहे. मला जे सहकार्य लाभले ते त्याच्यामध्ये विशेष म्हणजे माझे मिस्टर दिनेश निमसे यांनी मला अतिशय मदत दिलेली आहे. तसेच पाणी देणाऱ्या प्रतीक्षाताई भेरी या सर्वांना पाणी उपलब्ध करतात, जागा उपलब्ध करणाऱ्या त्या भेरीताई त्यांनी जागा उपलब्ध करून दिली. आणि आजूबाजूचे जे शेतकरी आहेत ते मला मदतीसाठी आले. पाट ओढणं, एवढ्या मोठ्या शेताचे पाट ओढणं, भर घेणं, मग एकमेकाच्या मदतीने आम्ही हे सगळं करतो आणि त्यातूनच आम्हाला पुढे फायदा होतो.
असं तोडताना करत होते.
नाही, राहू दे, इकडं बघितलं तरी चालेल काय.
नमस्कार, मी CRP म्हणून काम करत आहे, प्रतीक्षा भेरे. तर माझं महिलांना वेळोवेळी असंच मार्गदर्शन असतं की बा तुम्ही एकत्र या, एकत्रच कृषी दुकानातून बियाणं वगैरे आणा आणि त्याची लागवड करा, एक योग्य ते कंपनीचा बियाणं वगैरे घ्या. तसंच ह्या महिलेला सांगितलं की बाबा तुम्ही दुकानातून जाऊन जर तो बियाणं घ्या, त्यांनी बियाणं घेतला, बचत गटामध्ये आहे ती महिला आणि तिने तो बियाणं आणून इथं लागवड केलेली, ह्या शेतामध्ये तिने ती लागवड केलेली आहे रिता कंपनीची. पण उत्कृष्ट असा तिला बियाण्याचा म्हणजे ह्या बियाण्यापासून उत्पन्न मिळालेलं आहे. ह्या क्षेत्रामध्ये उतरण्यासारखी महिला नव्हती, तिचं शिक्षण वगैरे भरपूर आहे, पण शेतीमध्ये आपण काहीतरी करू शकतोय, शेतकरी जरी शिक्षण असला तरी, म्हणून तसं तिने ते आज करून दाखवलं आहे आणि ह्या उत्कृष्ट ह्या शेतीमध्ये तिने भेंडी पिकवलेली आहे. ही महिला जर एवढी शिकलेली महिला आहे तरी ती शेतातलं काम असं उत्कृष्ट पद्धतीने करू शकते, तर दुसऱ्या महिलाही तिच्यासारख्याच ह्याच शेतीमध्ये असं भरपूर असं उत्पादन काढून आणि महिला करू शकतील.